शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या मी सोयाबीन पिकाच्या शेतावर आहे. इथे एक प्रॉब्लेम असा झाला आहे की सोयाबीन पिकासोबतच केनासुद्धा वाढलेला आहे, ते मी दाखवतो तुम्हाला. हे पहा शेतकरी मित्रांनो, हे सोयाबीन पीक आहे. आता सोयाबीन हे पीक आहे, हे सोयाबीनचं शेत आहे आणि संपूर्णकडे फक्त केना आहे याच्यासोबत वाढलेला. हा केना आहे शेतकरी मित्रांनो, हा केना आहे. म्हणजे ज्याप्रमाणे सोयाबीन वाढलेलं आहे, हे सोयाबीन वाढलेलं आहे, हे सोयाबीन आणि त्याचप्रमाणे हे तणसुद्धा वाढलेलं आहे. तर हे संपूर्ण शेतच असं आहे. डायरेक्ट शेतच दाखवतो तुम्हाला, संपूर्ण शेत. तर शेतकरी मित्रांनो, याचा उपाय आपल्याला काय करायचा आहे, तर याचा जालिम उपाय शेतकरी मित्रांनो आज मी सांगणार आहे तुम्हाला. 100% त्याचा रिझल्ट भेटणार आहे. फक्त थोडंसं काळजी घ्यायची आहे आपल्याला. नक्की पहा शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला ग्लायफोसेट 41 हे घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं चालेल. इथे मी राऊंडअप आपल्याला दाखवत आहे शेतकरी मित्रांनो, आणि अदामा कंपनीचा गॅलिऑन हे किंवा तुम्ही दुसरं कांद्याचं जे आहे याच्यासारखं कोणतंही प्रॉडक्ट घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. मार्केटमध्ये यासारखे अनेक कंपन्यांचे प्रॉडक्ट उपलब्ध आहेत. आता याचे प्रमाण किती घ्यावे तर हे पहा. हां, हे 60 ml घेतलं राऊंडअप आणि त्याच्यानंतर अदामाचं गॅलिकॅन आहे. हे शेतकरी मित्रांनो, हे 5 ml
बराबर है, ठीक है.
Silicon sticker.
Sticker है क्या?
शेतकरी मित्रांनो, आता या फॉर्म्युलाची जेव्हा फवारणी कराल तर तुम्ही या प्रकारे फवारणी करा. यांनी जसं धरून ठेवलेलं आहे म्हणजे परफेक्ट आपल्याला केन्यावर जसं मारायचं आहे त्याच्यावरच ते औषध जास्तीत जास्त पडेल. याप्रमाणे शेतकरी मित्रांनो टोकर लावून जास्तीत जास्त केन्यावरच पडली औषध. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज मी सोयाबीनच्या शेतावर आहे. भाऊ, तुमचं पूर्ण नाव सांगा.
दिनेश उन्नूलाल युने.
हां, कुठं राहता तुम्ही?
मी वाघपूरला राहतो शेतात.
आणि प्रॉपर कुठचे आहे तुम्ही?
करजगाव.
दिनेश भाऊ, 31 जुलैला 5 वाजता आपण एक फवारणी केली होती.
हां. हां. हां हां हां.
साहेबांनी मला बोलवलं होतं की एक प्रयोग करू राहिलो आम्ही.
हां.
आता शेवटी हारलो बा, केन्यासाठी हारलो.
हां हां.
त्याच्यानंतर तुम्ही 5 वाजता फवारणी केली, त्याच्यात तुम्ही राऊंडअप घेतलं आणि गॅलिऑन घेतलं.
हां. हो हो. 50. हो, केना खूप वाढला होता, सोयाबीनचा बरोबरी झाला होता.
अच्छा
आता आम्ही ते मारल्यावर मग केना दबून गेला, म्हणजे खूप, म्हणजे पूर्णच कमी झालं समजा.
अच्छा, पूर्ण दबूनच गेला.
हा, आणि फुलोर पण खूप आहे आणि सोयाबीनची वाढ झाली आणि केना दबून गेला.
हा हा, म्हणजे हा प्रयोग सक्सेस झाला.
हा, आता सक्सेस झाला.
टोकर बरोबर लावून व्हिडिओमध्ये आहेच माझा 31 जुलैचा व्हिडिओ माझ्याकडे.
हा. हा.
तुम्ही बरोबर टोकर लावून व्यवस्थित हळूहळू मारत आहे तुम्ही.
हा. हा.
तर ते तुम्ही व्यवस्थित केलं. तर आता दिनेश भाऊ, तुम्ही आता गडी माणसं आहे, तुम्ही प्रत्येक इथं फवारणी करता, तर इतर शेतकऱ्यांना सांगू का हा प्रयोग जे केन्यासाठी त्रस्त आहे ते करू शकते?
हो. हो. हा सर. हा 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 हा, निंदाचा खर्च वाचते आणि केना मरते.
हो,
हा हा, पूर्ण मरते.
केना मरते ना? तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, केना या तणाचा तुम्ही नायनाट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय जवान, जय किसान.